भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे घरकुल अनुदान वाढविण्यासाठी मुक्ताईनगर तहसीलदार यांना निवेदन. मुक्ताईनगर तहसीलदार साहेबांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व भटक्या जाती जमाती यांच्याकडून निवेदन सादर करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना S C S T O B C इतर मागासवर्गीय जातींसाठी जे घरकुल अनुदानासाठी रक्कम रुपये एक लाख वीस हजार रुपये दिले जातात, त्यामध्ये लाभार्थ्यांचा ओटा लेवल बांधकाम करणेही कठीण होत असते. त्यामुळे एक लाख वीस हजार ऐवजी दोन लाख पन्नास हजार एवढी रक्कम शासनाने करावे, जेणेकरून त्याचे पूर्ण बांधकाम होईल. आणि दुसरी बाब अशी, लाभार्थीचे नाव नमुना आठ मध्ये लावावे व उर्वरित रक्कम एक लाख वीस हजाराच्या ऐवजी दोन लाख पन्नास हजार एवढी करावी, अशी या निवेदनामधून माननीय मुख्यमंत्री साहेबांना लेखी स्वरूपात सुचवले आहे. याप्रसंगी काँग्रेस कमिटीचे सदस्य डॉक्टर जगदीश पाटील, प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट अरविंद गोसावी, मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्र अध्यक्ष राजेंद्र जाधव, प्रदेश सचिव अनिल वाडिले, तालुका सेवा दल अध्यक्ष सुभाष पाटील, इतर मागासवर्गीय काँग्रेस कमिटी बी डी गवई, उपाध्यक्ष मुक्ताईनगर नामदेव भोई, ओबीसी ता अध्यक्ष नितीन चौधरी, रवींद्र शिरतुरे, अंतुर्ली शहर अध्यक्ष शेख भैया शेख करीम, नंदकिशोर चौधरी आदी काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी यांनी विधानास उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
आहे. या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये जे बांधकामाचे दर आहे, रेती, विटा, सिमेंट याचे चार पाच पटीने भाव वाढलेले आहेत प्रत्यक्षात. आणि प्र परंतु सरकार देताना ती जुन्या आधारभूत किमतीनुसारच रक्कम देते, म्हणून ती रक्कम वाढवून अडीच लाख रुपये करावी अशी आम्ही मागणी केली आहे. त्यासंबंधी डॉक्टर जगदीश पाटलांनी सांगितलेलंच आहे. तर अशी आमची मागणी मंजूर व्हावी. आणि जर तुम्ही सरकारी जागेवर घरकुल बांधून दिलं तर ती तिथे सा शासनाचं नाव लावणं ठीक आहे, परंतु जी जागा खाजगी व्यक्तीची असली, त्याच्या स्वतःच्या मालकीची असली आणि त्याला जर तुम्ही बांधकामाचा खर्च देत आहे तर त्या पूर्ण जागेला जी स्वतःच्या मालकीची असते त्याला त्याचं नाव कमी करून सरकारचं नाव लावणं हे त्याच्या दृष्टीने अन्यायकारक होते, कारण त्याची मालकी संप.
बाजारामध्ये फक्त ओटा लेवल येते आणि त्यातल्या त्यात अनुदान एक वेळ लवकर मिळत नाही, तर तीन चार टप्प्यामध्ये त्यामध्ये काही ग्रामसेवक असतील किंवा काही अधिकारी असतील हे संगनमताने लाभधारकांना काही मागणीही करतात. हा चुकीचा पायंडा आहे. परंतु आम्ही आता शासनाशी विनंती करतो आहे की जे घरकुल योजना आहेत त्याच्यामध्ये दोन लाख दोन लाख पन्नास हजार रुपयाची त्यांना अनुदान प्र दिलं पाहिजे. हे दोन लाख पन्नास हजार रुपये त्यांना मिळाले तर त्याच्यामध्ये त्यांचा घराचा चांगल्या प्रकारचं एक चारशे स्क्वेअर फूट साडेतीनशे स्क्वेअर फूटचं बांधकाम होते. ही आमची मागणी आज प्रमुख आहे. आणि दुसरी मागणी त्यामध्ये आमची अशी आहे की जे घरकुल ग्रामपंचायतमध्ये मंजूर होते त्या घरकुलाची नोंद ग्रामपंचायत दप्तरी जे आठमध्ये होते त्याच्यामध्ये त्यांच्या शासन हे नाव लागलं जाते. मग त्या घरकुल दिल्यानंतर ती जागा जी आहे ती शासनाची होते, लाभधारकाची होत नाही. तर तिथे लाभधारकाचंच नाव ठेवलं गेलं पाहिजे, अशी एक आमची काँग्रेसची मागणी आहे की जिथे ग्रामपंचायतला तुम्ही आठमध्ये शासन लावतात घरकुल लाभधारकाला, तिथे ते न लावता तिथे घरकुल लाभधारकाचं नाव लावलं गेलं पाहिजे, अशी एक आमची मुख्य मागणी आहे. आज तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की या प्रकारची न मागणी आमची काँग्रेसची वरती तुम्ही शासन दरबारी पुरवण्यात यावी म्हणून.
जय महाराष्ट्र. Divya Maharashtra News, मुक्ताईनगर तालुका प्रतिनिधी. आज मुक्ताईनगर तहसील कार्यालय येथे काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून घरकुल योजनेला एक लाख वीस हजारच्या ऐवजी दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान मिळावे यासाठी निवेदन देण्यात आले. याच्यातून या निवेदनामध्ये प्रदेश सचिव अनिल वाडेले यांनी या पत्रात म्हटले आहे की जे एक लाख वीस हजार रुपये ज्या घरकुलधारकांना आपण देतो त्या घरकुलधारकांना एक लाख वीस हजारामध्ये मोठा लेवलच बांधलं घरकुल बांधलं जाते. वरते स्लॅब किंवा आर आर सी सी या यासाठी जास्त पैसा लागतो, म्हणून ती रक्कम दोन वीसच्या ऐवजी दोन पन्नासपर्यंत, एक वीसच्या ऐवजी दोन पन दोन लाख पन्नास हजारापर्यंत ही अनु लाभार्थ्यांना अनुदान द्यावे यासाठी तहसीलदाराच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना हे निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये.